नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय पाच जानेवारीपासून लागू. चार जानेवारी गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शालेय शिक्षण विभागातील कार्यालयाच्या कामकाजाची वार्षिक रूपरेषा ठरवणाऱ्या आणि या विभागाला दिशा देणाऱ्या शैक्षणिक कॅलेंडर म्हणजेच दिशादर्शिकेचे प्रकाशन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून या दिशादर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त छगन भुजबळ हे साताऱ्यातील नायगाव येथे आले आहेत. भुजबळांनी सावित्रीबाई यांना अभिवादन केल्यानंतर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून सावित्रीबाईच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला आहे. भुजबळांच्या अभिवादनानंतर मराठा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळी त्यांनी घोषणाबाजी देखील केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सत्तर हजार कोटींचा मलिदा खाणारे आज सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसून पोपटासारखे बोलत असल्याची तिखट टीका विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बुधवारी उपमुख्यमंत्री अजित पवार व सत्ताधारी भाजपवर निशाणा साधताना केली. ते श्रीमंत देवाजी बाबू खोब्रागडे यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा वादळ मुंबईवर धडकण्यासाठी सज्ज होत असल्याने धडकी भरलेल्या शिंदे सरकारने आज मराठा योद्धा मनोज जरांगे यांना थोडं सबुरीने घ्या अशी विनंती केली. मात्र ती जरांगे यांनी सपशेल धुडकावून लावली. सात महिने दिले, आता थांबणे नाही. वीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा निर्णय घ्या, त्यानंतर आम्ही ऐकणार नाही, असा निर्वाणीचा इशारा जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज दिला. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या सगेसोयऱ्यांनाही कुणबी दाखले द्या, असा आग्रहही जरांगे यांनी धरला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. मविआशी आपल्याला काहीही घेणंदेणं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. उद्धव ठाकरेंसोबत आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आलो होतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर राजू शेट्टींच्या भूमिकेचा आदर करायला हवा, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. श्री रामलल्लाच्या प्रसादासाठी त्यांचा आजोळ असलेल्या छत्तीसगडमधील शेतकऱ्यांच्या वतीने भाज्यांचा पुरवठा केला जाणार आहे. या भाज्यांची खेप अयोध्येला पाठवली जाणार आहे. यापूर्वी तीस डिसेंबर रोजी राईल मिलर्सच्या मदतीने श्री रामलल्लाला भोग दाखविण्यासाठी छत्तीसगडमधून तीनशे मेट्रिक टन सुगंधित तांदूळ अयोध्येला पाठवण्यात आला आहे, अशी माहितीही छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर बसविण्याची तयारी सुरू झाली आहे. थकबाकीला आवर घालण्यासाठी वीज कंपन्या आता स्मार्ट मीटर घेऊन येत आहेत. त्यामुळे रिचार्ज केल्यानंतरच वीज मिळणार आहे.